पावसाळ्यात तुमचे सुद्धा केस सतत तेलकट होत आहेत का? तर आता टेन्शन घेऊ नका, कारण माझ्यासारख्या अनेक सखींच्या मनातलं हे टेन्शन मी दूर करणार आहे. काही घरगुती उपाय मी या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे जे तेलकटपणा घालवायला तुम्हाला मदत करतील. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिला मुद्दा आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे कडुलिंबाच्या पानांचा वापर. पावसाळ्यामध्ये त्वचेला आणि केसांमध्ये इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. कडुलिंबाच्या पानांमध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यानं हे त्वचेला आणि विशेषतः केसांमधलं जे इन्फेक्शन आहे ते कमी करायला तुम्हाला मदत करतात. कडुलिंबाची जी पानं आहेत ती तुम्हाला उकळवून घ्यायची आहेत आणि थंड झाल्यानंतर ते जे पाणी आहे ते तुम्ही केसांना अगदी मुळापासून टोकापर्यंत लावा. छान केस धुवून घ्या किंवा तुम्ही कडुलिंबाचा काही गर सारखा सुद्धा बनवू शकता. मिक्सरमध्ये ती पानं वाटून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं ॲलोवेरा जेल टाकून ते देखील तुम्ही केसांना लावू शकता. यामुळे तुमचा जो तेलकटपणा आहे आणि तेलकटपणामुळे ज्या भेडसावणाऱ्या समस्या आहेत म्हणजे तुमच्या स्काल्पमध्ये डॅन्ड्रफ होतं, फंगल इन्फेक्शन होतं, हे सुद्धा दूर होईल. तुमचे केस खूप छान आणि निरोगी देखील राहतील. त्यामुळे पावसाळ्यामध्ये हा प्रकार नक्की ट्राय करा. त्यानंतरचा दुसरा फॅक्टर तो म्हणजे आवळा. आवळ्याचा रस तुमच्या केसांना नॅचरली सिल्की करण्यासाठी प्रचंड कारणीभूत आणि प्रचंड फायदेशीर असतो. केसांची वाढ देखील याच्यामुळे सुधारते आणि केस तुमचे बाउन्सी दिसतात. मी स्वतः ते ट्राय करते म्हणून मी तुम्हाला सांगते. कोणत्याही ट्रीटमेंट न करता जर केसांचा पोत सुधारवायचा असेल तर आवळा नक्की तुम्ही वापरा. काय करायचं, आवळा जो आहे तो तुम्ही मिक्सरमध्ये थोडे तुकडे टाकून वाटून घ्या. त्याचा जो गर आहे तो सुती कपड्यामध्ये किंवा गाळणीमधनं गाळून घ्या. नंतर ते जे पाणी आहे ते पाणी तुमच्या अगदी मुळापासून केसांच्या टोकापर्यंत लावा, सुकू द्या आणि नंतर छान शॉवर घ्या. याच्यामुळे काय होणार आहे, तुमचे केस जे आहेत ते खूप सिल्की वाटतात, खूप बाउन्सी वाटतात आणि लगेच ऑइली देखील होणार नाही. तुम्हाला इव्हन त्याचा जो फ्रेग्रन्स आहे, बरेचदा घामाचा वास असतो तो सुद्धा कुठे ना कुठेतरी त्यामुळे आटोक्यात येतो. जर तुम्हाला आता तुम्ही म्हणाल की आवळे जे आहेत ते अगदी सीझनल असतात, मग इतर वेळेस काय करायचं, तर आवळ्याची पावडर सुद्धा असते, त्याचा सुद्धा तुम्ही मास्क बनवू शकता. त्यातही थोडंसं ॲलोवेरा जेल टाकून तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुमच्या केसांना त्याचा खूप फायदा होईल आणि पावसाळ्यामध्ये जे तेलकट तुमचे केस होतात ते सुद्धा होणार नाहीत. कमीत कमी तेलकटपणा तुमच्या केसावरती राहील. विशेष म्हणजे आवळ्यामध्ये व्हायटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतं जे तुमच्या कुठल्याही शरीराच्या त्वचेसाठी फायदेशीर असतं, त्यामुळे स्काल्पला सुद्धा ते फायदेशीर आहे. त्यामुळे नक्की हा जो मी मास्क तुम्हाला सांगितलाय किंवा हे प्रोडक्ट जे सांगितलंय ते नक्की तुम्ही वापरा. नंबर 3, पुढचा महत्त्वाचा फॅक्टर ते म्हणजे आपलं लाल लाल दिसणार असं छान जास्वंदाचं फूल. काय करायचं, जास्वंदाच्या फुलाचं जे तेल आहे किंवा त्याचा जो अर्क आहे तो ऑइली केसांसाठी खूप फायदेशीर ठरतो. केसांमधलं अतिरिक्त तेल जे आहे ते कमी करायचं काम किंवा केस चमकदार आणि मजबूत करण्याचं काम जास्वंद करत असतं. केस गळतीच्या समस्येवर सुद्धा रामबाण उपाय आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि असे काही पोषक मूल्य आहेत जे तुमच्या केसांच्या वाढीला आणि केसांचा तेलकटपणा कमी करण्यासाठी खूप कारणीभूत ठरत असतात. यात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे अँटी फंगल प्रॉपर्टी असल्यामुळे केसावरती जर तुम्हाला रॅशेस असतील, घामोळ्या होत असतील किंवा फंगल इन्फेक्शन होत असेल त्यावर सुद्धा हा चांगला उपाय आहे. जास्वंद हा नैसर्गिक कंडिशनर म्हणून सुद्धा काम करत असतो मंडळी, त्यामुळे केस सिल्की यामुळे होत असतात. सिल्की केस होण्यासाठी जास्वंदाचा अर्क जो आहे किंवा पाणी जे आहे ते नक्की वापरा. काय करायचं, जास्वंदाची जर सुकी फुलं तुमच्याकडे असतील तर ती तुम्ही पाण्यामध्ये उकळवा, ते पाणी थंड करा आणि डायरेक्ट अप्लाय करू शकता. किंवा जर ताजी फुलं तुमच्या अगदी कुंडीमध्ये असतील तर ती फुलं घ्यायची, थोडीशी कुटायची, त्याच्यामध्ये दही किंवा तुम्ही ॲलोवेरा जेल टाका, थोडंसं मध टाका आणि त्याचा जो हेअर पॅक आहे तो तुमच्या केसांना लावा. नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे आणि नक्की जर फायदा झाला तर मला कमेंट करून सांगा. नंबर 4 ते म्हणजे मेथीचा हेअर मास्क. मेथी हा एक असा गुणधर्म असणारा पदार्थ आहे ज्याच्यामुळे केसांना तुमच्या फार फायदा होणार आहे. तेलकट केसांसाठी खूप उपयुक्त असा हा फॅक्टर आहे. मेथीमध्ये प्रोटीन आहे, त्याचबरोबर निकोटिनिक ॲसिड सुद्धा असतं जे तुमच्या केसांच्या वाढीसाठी आवश्यक असतं. यामुळे केस सुद्धा कमी गळतात. जर तुमचे गळत असतील तर तुम्ही ट्राय करा. मेथी केसांसाठी एक नैसर्गिक कंडिशनर म्हणून सुद्धा काम करत असते, ज्यामुळे केस खूप चमकदार आणि मऊ दिसायला लागतात. मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायचे. सकाळी ते दाणे मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पेस्ट करा. त्याच्यामध्ये आवश्यक वाटलं तर दही, मध किंवा अंड सुद्धा तुम्ही मिसळू शकता. हा हेअर पॅक तुमच्या टाळूला छान लावा, तुमच्या केसांना लावा, अर्धा तास ते 1 तास ठेवा आणि नंतर छान नॅचरल शॅम्पूनं तुमचे केस धुवा. नक्की केसावरती छान परिणाम तुम्हाला दिसून येतील, नक्की फायदा तुम्हाला याचा होणार आहे. आणि विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये मेथी जर तुम्ही तुमच्या केसाला लावली तर तो जो ऑइलीपणा आहे तो शोषून घ्यायचं काम सुद्धा ते करणार आहे. त्यामुळे नक्की हा सुद्धा हेअर पॅक ट्राय करा. तर मंडळी, मी तुम्हाला हेअर पॅक सांगितलेले आहेत. मुळात पावसाळ्यामध्ये ऑइली स्काल्प होण्यामागचं महत्त्वाचं कारण असतं वातावरणातली आर्द्रता. आता पावसाळ्यामध्ये वातावरणातली आर्द्रता तर आपण थांबवू शकत नाही, कारण या आर्द्रतेमुळे हायड्रोजन शोषून आपले केस घेत असतात आणि त्यामुळे स्काल्प आपला ऑइली दिसत असतो. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये तेल किंवा घाम इतका साचतो या ह्युमिडिटीमुळे, ज्यामुळे केसांच्या फॉलिकल्सला त्रास होतो आणि त्यामुळे केस गळतात. आता पावसाळ्यात केस गळणं ही सामान्य पण टाळण्याजोगी समस्या आहे. योग्य ती काळजी, पोषण आणि घरगुती उपाय जर तुम्ही अशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे केलेत तर नक्की तुमचे केस जे आहेत ते खूप ऑइली होतात. त्याच्यामध्ये त्या ऑइलीपणामध्ये कुठेतरी कमतरता होईल किंवा ते ऑइलीपणा कमी होऊ शकतो. त्यामुळे नक्की हे तुम्ही प्रकार घरी करून बघा. ऑइली केस होणं हे वातावरणातल्या बदलावरती अवलंबून असल्यामुळे तो तर आपण गोष्ट किंवा तो जो फॅक्टर आहे तो थांबवू शकत नाही, मात्र त्यावरती काहीतरी उपाय करू शकतो जे मी तुम्हाला आज सांगितलेले आहेत. आणि जर मंडळी तुम्हाला हे घरगुती उपाय करताना अचानक आठवलं की अरे माझे केस ऑइली आहेत आणि मला लगेच आता संध्याकाळी बाहेर जायचंय, मग हेअर पॅक कधी बनवू, तर एक गोष्ट तुम्ही करू शकता. मार्केटमध्ये ना ड्राय शॅम्पू स्प्रे सुद्धा अवेलेबल आहे, जो तुम्ही इन्स्टंट कुठेतरी बाहेर जायचं असेल तर तो स्प्रे तुम्ही तुमच्या केसाच्या हा जो मधला आपला भाग आहे इकडे तुम्ही जे स्प्रे करायचा, केस थोडेसे असे हलवले, थोडेसे बाउन्सी केले की तुमचा जो ऑइलीनेस आहे तो अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये नाहीसा होतो आणि केस तुमचे खूप असे बाउन्सी आणि अगदी धुतल्यानंतर कसे बाहेर आल्यानंतर छान दिसतात तसे दिसायला लागतात. पण मंडळी, ह्याचा अतिवापर सुद्धा करू नका. अर्थातच त्याच्यामध्ये असे काही प्रोडक्ट्स आहेत जे दीर्घकाळ जर तुम्ही वापरले तर तुमच्या नॅचरल केसावरती त्याचा परिणाम होऊ शकतो किंवा केसाच्या नॅचरल ऑइलवरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे कधीतरी टेम्पररी तुम्ही हे वापरू शकता, कधीतरी तुम्ही हे वापरू शकता, पण नेहमी वापरण्यासाठी मी जे प्रोडक्ट्स तुम्हाला सांगितलेले आहेत, जे हेअर पॅक सांगितले आहेत ते वापरा. विशेष म्हणजे जर तुम्हाला तुमची स्किन जर सेन्सिटिव्ह असेल तर तज्ञांचा सल्ला घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे हे सगळे हेअर पॅक बनवा, ह्याचा परिणाम कसा होतोय तो मला नक्कीच सांगा. आणि हे सगळे हेअर पॅक एकदम लावू नका, एका वेळेस एकच हेअर पॅक वापरा, आठवडाभर वापरून बघा. त्याचा जर 2-3 आठवड्यापर्यंत जर त्याचा काही फरक तुम्हाला जाणवला नाही तरच तुम्ही हेअर पॅक बदला, अदरवाईज तो हेअर पॅक तुम्ही कंटिन्यू ठेवा. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. या व्यतिरिक्त तुम्ही जर काही वेगळं करत असाल तेही आम्हाला सांगा आणि तुम्हाला कुठल्या विषयांवरती व्हिडिओ हवा असेल ते सुद्धा कमेंट करून आम्हाला कळवा. बाकी Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.